सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे नाशिकच्या राजकीय गोटातून. सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांचा रखडलेला भाजपमधील प्रवेश येत्या रविवारी होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. ठाकरेंचे माजी उपनेते सुनील बागुल आणि माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे आज भाजप कार्यालयात दाखल झालेले आहे. भाजप कार्यालयात कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीला सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांनी उपस्थिती दर्शवली आहे. आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या उपस्थितीत नाशकात भाजपच्या कोर कमिटी बैठकीला सुरुवात झालेली आहे. भाजप कोर कमिटीचे सदस्यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या नेत्यांमध्ये ही एकत्र बैठक सुरू झाली आहे. पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून आता जोरदार तयारी देखील सुरू करण्यात आलेली आहे. तर येत्या रविवारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये अनेक महत्त्वाच्या नेत्यांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे आणि याच प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार तयारी केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.